हरबादेवी बोट आहे ही छोटीशी. तर ही बोट कशा पद्धतीने पद्धतीने उतरवतात आणि कशी लाकडं टाकतात ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. आणि ही बोट आहे ना पाण्यात उतरवणार आहेत आणि पाण्यातून घेऊन म्हणजे समुद्रात उतरून खाडीत घेऊन जाणार आहेत. ते ही बोट कशी उतरवतात आणि कशी लाकडं टाकतात आणि कशी खेचली जाते हे तुम्हाला मी दाखवतो आहे. हे कशी लाकडं टाकतात बघा. तो खालचा लाकूड खेचण्यासाठी अशी पद्धत वापरतात.
बघा
हे बघा, हा खेचला गेला लाकूड. दुसऱ्या बाजूनी पण तशीच पद्धत केली जाते. दोन्ही बाजूनी दोन्ही बाजूनी लाकडं सेम केली, ही लांब आहेत. तेव्हा ही जी अशी पद्धत आहे ती पावसाळ्यात जेव्हा पावसाळा संपतो तेव्हा असे मोठे मोठे उतरवायचे अशा पद्धतीने. आता अशी पद्धत वापरत नाही, कारण की जेव्हा बोटीचं काम असेल तेव्हाच बोट वरती चढवतात. आता समुद्राचं पाणी पण आलं आहे आणि ही बोट उतरवणार आता पाण्यामध्ये पाण्यात जाणार आहे, हे पण तुम्हाला दाखवतो मी पाण्यात. ही जी अशी खेचण्याची पद्धत आहे ती पहिली काही वर्षापूर्वी वापरत होते. आता कारण की फायबर बोट आल्याने अशी पद्धत करत नाही, कारण की पहिले लाकडी बोट होते ते मेंटेनन्स करण्यासाठी बोट वरती चढवायच्या. आता मेंटेनन्स निघत नाही ना फायबरचे बोट आले तर, तशी फायबर बोट बनवून खाडीतच ठेवतात आणि असा हा वापर जास्त करत नाही, कारण की जर बोटीचं काम असलं तरच बोट असे वरती चढवतात. आणि पहिले बोट चढवायचे तेव्हा गाणे बोलायचे काही लोक, तर मस्त खूप मजा यायची खेचायला बोट पण.
हॅलो सव्वा चाली चौली बाला बलिला साला बलसी नंबर रस्ता बंदर सलमा अडीन सलमा कन्या बारी जैवा चारी चादर गावे योबत.
पाणीसुद्धा लागलं आता बोटीला.
आता आम्ही समुद्रा बाजूने बोटीची नाल केली.
सबनी केला आता दोघी ना हो.
बोट आता खाडीत घुसवलेली आहे. समुद्रातून खाडीत शिरली बोट.
बाबा.
ए, बोट खाली पाहिजे तू.